नमो बुद्धाय, जय भीम. भारत देशाचं संविधान, जे की संपूर्ण देशामध्ये त्या संविधानाचं कौतुक केले जाते, संविधानावरच संकट आलेलं आहे. आज संविधानाची दिशाढवळ्या विटंबना केली गेलेली आहे. कुठे गेले संविधान वाचवणारे लोक? हम संविधान बचा रहे, हम संविधान बचा रहे, हम भारत जोड रहे, कुठे गेले? BJPविषयी तर त्यांना नाव ठेवतात. खरी वेळ आली संविधानाच्या बलबुत्यावर तुम्ही लोकसभा निवडणूक जिंकली ना, संविधान बचाव, संविधान बचाव, गावोगावी गल्लोगल्ली राहुल गांधी, सुषमाताई अंधारे कुठे गेले? आता का बरं रस्त्यावर नाही आले ते लोक? काय त्या घरामध्ये हाहाकार माजला असेल, ज्या घरातले मुलं आज रस्त्यावर येत आहे. फक्त संविधान, त्यावेळेस संविधान राहो, पुतळ्याची विटंबना हो, जाती धर्मावर अत्याचार हो, त्यावेळी फक्त समाजच येतो. समाजाच्या व्यतिरिक्त कोणालाही काय घेणं देणं नाही, फरकच नाही पडत कोणालाच काही. मताच्या वेळेस त्यांना फरक पडते. समाजाच्या व्यतिरिक्त एकही जण नाही येत आहे रस्त्यावर. आणि तो एक व्यक्ती दिसत आहे. एवढं मोठं पूर्ण ते परभणीमध्ये हाहाकार, एक प्रकारचा कर्फ्यू लागून गेला, हाहाकार माजला तिथे. समाजाच्या व्यतिरिक्त कोणीच येत नाही आहे का? संविधान फक्त समाजासाठीच बाबासाहेबांनी केलं का? संविधानाचा लाभ आपण लोक नाही घेत आहात का? इतर देशातील इतर समाज नाही घेत आहे का? कोण नाही संविधानाच्या याच्यानुसार त्याचा फायद्यानुसार जगत आहे. पण आज संविधानाची विटंबना झाली तर फक्त आहे समाजानेच लढायला पाहिजे. आणि समाज लढतच आहे, समाज नाही वाट बघत कोणाची. ज्यावेळेस बाबासाहेबावर, भगवान बुद्धावर किंवा मग संविधानावर, समाजावर जे काही अन्याय अत्याचार होते तर समाज वाटच नाही बघत देशातले इतर लोक येईल त्यावेळेस आम्ही लढू म्हणून. पण तुम्ही लोक ना संविधान वाचव म्हणत होते ना, हम संविधान बचा रे, हम संविधान बचा रे. पुस्तकं घेऊ घेऊ आहे ना, खाली पानाचे कोरे पानाचे पुस्तक घेऊ घेऊ फिरायचे ना आपण लोक. आज खरंच संविधानावर ज्यावेळेस संविधानाची विटंबना होता आपल्या देशामध्ये आणि पूर्ण हाहाकार माजला, अशा वेळेस आपण कुठे जाता बाबा? अशा वेळेस का बरं नाही येत आहे? त्याच्या मागचा खरा सूत्रधार का बरं पकडायसाठी हे नाही करत आहात? समाजाच्या मुलं, समाजाचे ते लेकरं आज शिक्षण शिकणारे असेल, कोणी करिअरच्या मागे असेल, तिथे सगळ्याच्या सगळ्या लेकरांचा आहे ना तिथं तेवढा हाहाकार बघून आहे ना विचार येते का त्या घरातल्या लोकांवर काय बीतत असेल. संविधानानुसार आपण जे काही हे करत आहोत, आज खरंच देशावर संविधानावर ज्यावेळेस संकट आलं याचा अर्थ सगळ्यांच्याच याच्यावर येते. संविधानाच्या हिशोबानेच आपण आज एवढ्या आहे ना सगळ्या गोष्टीचा आपल्याला समानतेचा अधिकार मिळालेला आहे. त्या माणसाची खरंच ताकद आहे का? त्या माणसाची ताकद नाही आहे का संविधानाची विटंबना करायची? त्याला त्याच्याकडून करून घेतलेलं आहे. असंच हळूहळू हळूहळू मुद्दाम आहे ना, आणि हे सगळं आहे ना एक प्रकारचं कुठेतरी काहीतरी व्हायचं राहते म्हणून हे भलतंच काहीतरी उभं केलं जाते. हे घडून आणलेलं आहे, 100% घडून आणलेलं आहे. आहे मुद्दाम इलेक्शनच्या पुढे एक लाडक्या बहिणीचं हे केलं आणि इलेक्शन निवडून आले. निवडून आल्याच्या नंतर लाडक्या बहिणीला सपोर्ट केला म्हणून सगळं खोटं आहे, सगळं खोटं. फक्त लाडक्या बहिणीचं सोंग तयार केलं आणि सत्ता आपण घेऊन घेतली. तसंच हे काहीतरी सोंग तयार करत आहे जेणेकरून आपल्या समाजावर आणखीन काहीतरी मोठं हे आणायचं षडयंत्र आहे. समाजातले तिथे जे मुलं आहे, तरुण लेकरं आहे, शिक्षणवाले असेल, कोणी करिअरवाले असेल, त्यांचं आयुष्य बरबाद करायचे लक्षण आहे. हळूहळू समाजामध्ये कशी हतबल करायचं, मेन मुद्द्यापासून भटकवायचं आणि भलत्याच मुद्द्यावर आहे ना लोकांचं लक्ष केंद्रित करायचं आणि सगळीकडे हाहाकार माजवायचा. काहीतरी विघटित घडण्याच्या उद्देशानं हे असे सगळे प्रकार होते. त्या माणसाची हिंमतच नाही होत, तो होऊच शकत नाही. आणि बरं, तो जर मनोरुग्ण असते तर संविधानालाच का बरं त्याने हे केलं असतं? बाकी संविधानाव्यतिरिक्त काही त्याने केलं असतं ना. संविधान आणि बाबासाहेबाच्या विशेष का बरं त्यांचं हे आहे? कारण का त्यांना त्याच्याकडून करून घेतलेलं आहे. महत्त्वाचं म्हणलं तर तो एक नंबरचा गुन्हेगार आहे, पण त्याच्या मागं कोणतरी आहेत षडयंत्र. आणि म्हणूनच बहीण भावांनो, खरंच आपल्यावर खूप मोठे आहे ना, एक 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 आपले अधिकार जात आहे. ज्यावेळेस कोर्ट कचेऱ्याच्या चक्करमध्ये पडतो ना आपण बहीण भावांनो, खरंच हो, आज अधिकार असूनही हाल आहे. जे काही ना कोर्ट कचेऱ्याच्या चक्करात जरी बाबासाहेबांनी जरी हा कायदा आपल्याला दिलेला आहे, तरीही सत्ता कोणाच्या हातात आहे? बाबासाहेबांनी संविधान देते वेळेसच बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू आले होते का मी संविधान तर देत आहे, पण संविधान चालवणारवाला कसा राहील? याच्यावर या संविधानाचं हे महत्त्व आहे. संविधान कितीही चुकीचं चालवणारवाला जर चांगल्या रीतीने चालवेल तर ते संविधानाचा फायदा होईल, आणि संविधान कितीही चांगलं राहील, चालवणारवाला सत्तेतला व्यक्ती जर चुकीचा राहील तर संविधान चुकीचं ठरेल. हे बाबासाहेबांनी क्लिअर म्हटले आणि तसंच होत आहे. म्हणून आहे ना बहीण भावांनो, आयुष्य उद्ध्वस्त होते. आणि आपल्या समाजावर ज्यावेळेस अन्याय अत्याचार सहन होते ना, अन्याय अत्याचार होते ना, त्या अन्याय अत्याचाराला सीमा नाही राहत, खरं नाही, सीमाही नाही राहत. आपल्या आपल्या समाजावर ज्या वेळेस अन्याय अत्याचार होते त्या अन्याय अत्याचाराला, आणि महत्त्वाचं म्हटलं तर त्याला नावही नाही राहत. म्हणजे अन्याय अत्याचार जर झाला काहीच वाटत नाही. ही वेळ नाही येऊ द्यायला पाहिजे बहीण भावानं. खरं आता तरी आहे ना आपल्या समाजाने एकजूट व्हायला पाहिजे आणि कोण्या एऱ्या गैऱ्याच्या मागं लागून आहे ना सत्तेत आणून दिलं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की बाळासाहेबांना सपोर्ट जर केला तर BJP निवडून. मग आता आहे ना काँग्रेसवाले संविधान वाचव म्हणून मार झेंडा नाचवत होते, आता कुठे गेले सर काँग्रेसवाले? खूप मोठे तिथले लोक समाजाचा वापर केला जाते, आपल्या समाजाचा वापर केला जाते, बाबासाहेबाच्या संविधानाचा वापर केला जाते, बाबासाहेबाचा वापर केला जाते फक्त त्यांच्या फायद्यासाठी. आपल्या मनात बाबासाहेबाविषयी संविधाना जी तळमळ आहे ना, ही तळमळ या लोकांमध्ये आहेच नाही. जर असती ना तर आज सगळा देश एक झाला असता. कल्पना नाही करणं होत ते व्हिडिओ बघून, तिथले ते चित्र बघून खरंच कल्पना नाही करणं. आणि कंटिन्यू चालूल्या चालू आहे. आपल्याला खरंच एकजुटीने राहणं गरजेचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.